नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. दोघींचा घामाघूम होऊन साफसफाई करतानाचा व्हिडिओ पाहून विवेकला सुकून भेटला. प्रियाला झालेल्या त्रासाचा जरा का होईना बदला घेतल्याचं समाधान होतं त्याच्या चेहऱ्यावर. सदानंदाला फोन करून त्याने तो व्हिडिओ मागवून घेतला होता. इकडे मिस्टर राजपूत आपल्या मुलीच्या बचाव कार्यात एवढे व्यस्त होते की यशवंत आणि मनालीकडे त्यांचं साफ दुर्लक्ष झालं. त्या दोघींच्या घरावर कोणीतरी पाळत ठेवून आहे हे कळल्यावर विवेकच्या माणसांनी त्यांना बाहेरच्या बाहेरच गायब केलं होतं. फोन बंद करून तो विचार करत होता प्रियाचा, त्याच्या, त्या दोघांच्या, त्यांच्या बाळाचा. प्रियासमोर सत्य कसं आणायचा हा मोठा गहन प्रश्न होता त्याच्यासाठी. तो त्याच्या विचारात हरवला असताना त्याच्या सेक्रेटरीने फोन करून हर्षल असल्याचं सांगितलं. Yes, please send him inside. नुपूरने प्रियाला फोन केला होता. काल तिने विवेकला काय घडलं ते सगळं सांगून तर टाकलं होतं, पण त्यामुळे तिला प्रियाची जास्त काळजी वाटत होती. प्रिया, तू ठीक तर आहेस ना? फोन उचलल्याबरोबर पहिला प्रश्न तोच तिने केला. हो गं, मी ठीक आहे, पण मला ना आता एक दुसराच प्रश्न पडलाय. काहीतरी वेगळंच घडतंय असं वाटतंय. का, काय झालं आहे? मिस्टर कारखानीस काही बोललेत का तुला? ओरडलेत का तुझ्यावर? आपण सत्य सांगितलं त्याचा काही चुकीचा अर्थ तर नाही ना काढला मिस्टर कारखानीसांनी? प्रियाला त्याचा काही त्रास तर होणार नाही ना? त्यांच्यावर आता विश्वास टाकून चूक तर नाही ना केली असं आता तिला वाटायला लागलं होतं. आता नुपूरला भीतीही वाटली. अगं नाही, उलट ते सॉफ्टली वागत आहेत माझ्यासोबत. कसं सांगू तुला आता? प्रिया शब्दांची जुळवाजुळव करत म्हणाली. म्हणजे खूप केअरिंग वागत आहेत ते. शिवाय आजूबाजूला असताना असे वावरतात लाईक आम्ही दोघं खरंच हजबंड वाईफ आहोत अशासारखे. आणि आज तर सकाळी चक्क सकाळचा शर्टलेस असणारा विवेक डोळ्यासमोर उभा राहून राहिला होता प्रियाच्या. नुपूरलाही सांगायला लाज वाटली तिला. न जाणे तिला सांगितलं तर ती विवेकला कदाचित चुकीचं समजेल, जे तिला अजिबात नको होतं. कारण तिला स्वतःला जाणवत होतं की तो चुकीचा नाहीच आहे, पण त्याचं वागणं मला आवडतं हेही सांगू शकत नव्हती ती. आज सकाळी काय? ती अर्धवट बोलून थांबली म्हणून नुपूरने पुन्हा विचारलं. अगं ते ॲक्च्युली आज सकाळी ना माझी औषधं त्यांनी वेळेवर घ्यायला लावली मला. माझ्या जेवणावर, माझ्या खाण्यापिण्यावर सगळीकडेच नजर असते त्यांची. काल रात्री माझ्या ताटात जबरदस्तीने वाढलं. सकाळी ब्रेकफास्ट करताना जबरदस्तीने दूध दूध प्यायला लावलं. विवेकने तिला त्याच्या नावाने हाक मारायला सांगितलंय ते मात्र ती नुपूरला सांगू शकली नाही. नुपूरही प्रियाचं बोलणं ऐकून थक्क झालेली. मी ज्या विवेकला भेटले आणि हे आताचे विवेक खूप फरक आहे गं. सुरुवातीला अगदी ॲरोगंट, अहंकारी, स्वार्थी वाटले होते, पण आता हा अचानक हा बदल. मला खरंच कळत नाहीये नेमकं काय सुरू आहे त्यांच्या मनात. प्रियाने आपल्या मनातला गोंधळ बोलून दाखवला.
पण तिच्यापेक्षा जास्त कन्फ्यूज तर नुपूर झालेली. विवेकच्या मनातला प्रियाविषयीचा सॉफ्ट कॉर्नर समजण्यापलीकडे होता. तिला त्याचं कालचं बोलणं आठवलं तर इथून पुढे प्रियाच्या आयुष्यात कुठल्याही त्रासाची, संकटाची सावली पडणार नाही तसं तो होऊ देणार नव्हता. पण हा साक्षात्कार अचानक का? मुळात जर त्याचं लग्न फक्त डील आहे तर त्याने तिच्या भूतकाळात एवढा इंटरेस्ट का घ्यावा? प्रत्येक बारीकसारीक गोष्ट विचारली होती त्याने प्रियाच्या बाबतीत. एवढा मेहरबान का होत होता तो प्रियावर? ती स्वतः गोंधळली होती तर प्रियाला कसं सांगणार? पण प्रियाची हेल्थ पाहता तिने अतिताण घेणं आता चांगलं नव्हतं. तर आता शिवाय का कुणास ठाऊक काल तिने विवेकच्या डोळ्यात पाहिल्यावर तिला त्याच्यावर विश्वास ठेवायची इच्छाही झाली आणि तोच विश्वास तिने प्रियाला पास ऑन केला. तू नको एवढा स्ट्रेस घेऊ. तू सध्या फक्त तुझ्या तब्येतीवर लक्ष दे. मला माझी भाची आणि माझी मैत्रीण दोघीही हेल्दी असायला हवे आहेत. नुपूर मुद्दामच तिचं लक्ष डायव्हर्ट करत होती. माझी भाची. नुपूरच्या तोंडून ते ऐकून खूप छान वाटलं प्रियाला. तिच्या बाळाच्या अस्तित्वाची जाणीव, ते जगात येणार आहे याची ग्वाही, त्याची या जगात येण्याची पार्श्वभूमी काहीही असो पण इथून पुढे तिचं बाळ तिच्या जगण्याचा आधार असणार होतं. किमान ती तरी तसाच विचार करत होती. तिचा हात आपसुकच पोटावर गेला आणि विवेक आठवला नसेल तर नवल. ज्या ज्या वेळी ती तिच्या बाळाचा विचार करायची त्या प्रत्येक वेळी तिला विवेकची आठवण यायची. कारण तो नसला तर तीही नसती आणि तिचं बाळही. प्रिया, ऐकतेस ना मी काय म्हणाले ते? हो. पण तुला कसं माहिती मी की भाचीच होणार तुला? प्रियाने उत्सुकतेने विचारलं. कारण माझा सिक्स्थ सेन्स सांगतो तुला मुलगीच होणार आहे. तुझ्यासारखी गोड, छोटे छोटे हात, छोटेसे पाय, गोबरे गाल आणि काळेभोर इवलूसे डोळे. आणि तिकडे आता नुपूर वर्णन करत होती आणि प्रियाच्या डोळ्यासमोर ती इवलीशी आकृती तयार झाली. आपसुकच तिच्या ओठांवर हसू आलं. उद्याचा विचार करू नकोस प्रिया. जे घडतंय ते घडू दे. न जाणे देवाच्या मनात काय असेल. सध्या तू फक्त स्वतःकडे आणि आपल्या बाळाकडे लक्ष दे. नुपूर तिला समजावून सांगत होती पण तिला स्वतःला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी होती. हो, मी लक्षात ठेवेन. आणि मी काय म्हणते, तू तुझ्या डॉक्युमेंट्स मिस्टर कारखानीसांना का नाही सांगत? त्यांच्यासाठी काही मोठी गोष्ट नाहीये. नुपूर म्हणाली. प्रियाने विचार केला, खरंच विवेकने मनात आणलं तर तासाभरात तिच्या कॉलेजमधून तिचे डॉक्युमेंट्स, सर्टिफिकेट तिच्यासमोर हजर होतील. जो व्यक्ती तिच्या आत्याला आणि तिच्या मुलीला वठणीवर आणू शकतो, जो तानियाला जेलमध्ये पाठवू शकतो, तो काहीही करू शकतो. यशवंतला वठणीवर आणणं किंवा तानियाला जेलमध्ये टाकणं हे खूप मोठं चॅलेंजेस होती तिच्या दृष्टीने. जेव्हा की त्याच्या दृष्टीने चुटकी वाजवण्याएवढं सोपं काम होतं ते.
ठीक आहे. बघते मी बोलते त्यांच्यासोबत. पुढे एक दोन वाक्य बोलून नुपूरने फोन ठेवला. पण आता तिच्या डोक्यातले विचार चक्र वेगाने फिरू लागले. नेमकं काय कारण होतं विवेकच्या बदललेल्या अप्रोचमागे? त्याला भेटून विचारल्याशिवाय आता तिला चैन पडणार नव्हतं. हाय विवेक, विराजला भेटून आलो. पहिल्याच दिवशी कामात बुडवून टाकलंस तू त्याला. येताना हर्षल विराजलाही भेटला. अगदी मन लावून इंदोरच्या प्रोजेक्टचं सगळं प्रोसेसिंग सानपांकडून समजून घेत होता. हर्षल समोरच्या चेअरवर बसत म्हणाला, या तसा तो सिन्सिअर आहे. शिवाय गरज आहे त्याची. समोरच एक्सपेन्सिव्ह त्यालाच बघायचं होतं. सो हे एक वर्ष सगळे बेसिक्स शिकायला हवेत त्याने. Yes very true. आणि तू ते त्याला शिकवूनच राहशील. I am damn sure Harshal Harshal हसून म्हणाला. पण विवेक अजूनही कसल्याशा विचारात गढलेला होता. हाय, तू का एवढा टेन्शनमध्ये वाटतोयस? उलट खुश असायला हवास तू. पहिलं तर विराजसाठी आणि दुसरं तानियासाठी. आताही हर्षलने हसून म्हटलं. पण विवेकच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले नाहीत. काय घेशील कॉफी? एवढा मोठा गेम केलेल्या त्या राजपूत पिता आणि पुत्रीचा तू. It's called for whisky man and not for coffee. हे ऑफिस आहे माझं. I know. मी कुठे आत्ताच म्हणतोय. या वीकेंडला भेटूयात. या वीकेंडला फार्महाऊसवर जातोय आपण. विवेकने शांतपणे उत्तर दिलं. आज जरा शांतच, पण आता तो जरा वेगळाच होता. हर्षलला आपण? हर्षलने आश्चर्याने विचारलं. येस. आपण आजीसाहेबांना माझ्या आणि प्रियाच्या हाताने कुलदेवतेची पूजा करून घ्यायची आहे आणि तिथूनच दोन दिवस फार्महाऊसवर. तू कधीपासून हे सगळं मानायला लागला? कारण पूजा अर्चा, देवधर्म म्हणजे या सगळ्यांशी विवेकचा दुराचा संबंध नव्हता. आणि I don't know, पण हे करून जर सगळं नीट होणार असेल तर I am ready to do anything. पूजेच्या करून प्रिया त्याच्या आयुष्यात कायमची येणार असेल तर तो सगळं करायला तयार होता असं म्हणणं होतं त्याचं. खुर्चीला मागे टेकून एक दीर्घ सुस्कारा सोडत विवेक म्हणाला. विवेक, what happened? काल तू म्हणालास काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. काय झालं? प्रियासोबत काही वाद झाला का? Is she okay? कारण सध्या त्याच्या मित्राच्या आयुष्यात उलथापालथ करण्याची शक्ती फक्त या एकाच नावात होती आणि तो बरोबरही होता. हर्षल, त्या रात्री माझ्यासोबत जी मुलगी होती ती प्रिया होती. विवेक अतिशय थंड आवाजात म्हणाला. पण ते वाक्य ऐकून हर्षलच्या कानात, मेंदूत भूकंप झाला आणि जवळजवळ खुर्चीवरून उडलाच तो. What are you talking? तर त्याने मोठ्याने विचारलं. तेच जे तू ऐकलंस. ती मुलगी प्रियाच होती. कशावरून? एवढ्या खात्रीने कसं काय सांगू शकतोयस तू? तर मी या क्षणी जिवंत आहे, तुझ्यासमोर बसलो आहे ही गोष्ट जेवढी खरी आहे ना तेवढीच त्या रात्री माझ्यासोबत आता प्रिया होती हेही खरंच आहे.
I don't know. तिला पाहिल्यापासून एक वेगळंच कनेक्शन जाणवायचं तिच्यासोबत. एक तिचा टच, तिचं अवतीभोवती असणं आणि तिचा आता जो काही पज पे प्रेझन्स सगळं काही ओळखीचं वाटायचं. I tried to ignore but it was difficult. तिच्याकडे दुर्लक्ष करायचा प्रयत्न केला पण ते अवघड होतं असं म्हणाला तो. And believe me, physical attraction नव्हतं ते. काहीतरी असायचं जे तिच्याकडे खेचून न्यायचं. It was from deep inside. तिला जितकाही वेळा स्पर्श केला असेल ना, ज्याही कुठल्या कारणाने, प्रत्येक वेळी तो स्पर्श त्या रात्रीची आठवण करून द्यायचा. विवेक अगदी मनापासून बोलत होता आणि हर्षल फार गोंधळून गेला होता त्याचं बोलणं ऐकून. पण आता तुला कसं कळलं हे? तर हे तू सांगितलंस तिला? अजून तरी तेवढी हिंमत नाही गोळा करून आता शकलो मी आहे. तर then how did you come to know? दोन तीन वेळा तिला विचारायचा प्रयत्न केला मी, नेमकं काय झालं होतं तिच्यासोबत, पण तिनेही टाळलं. मला वाटलं कदाचित तिच्या बॉयफ्रेंडने फसवलं असेल, पण त्या दिवशी फायनली तिने सांगितलं की हे सगळं जेव्हा घडलं that time she was not in her sense. माझ्यासोबत असणारी मुलगी शुद्धीत नव्हती, बाकी काहीच आठवत नव्हतं तिला. मी त्या माणसाचा चेहराही पाहिला नाही म्हणाली ती. म्हणून मग माझा संशय आणखीनच बळावला. Then I spoke with her friend Nupur. ती काल घरी आली होती. मग विवेकने हर्षलला त्याचं नुपूरसोबतचं बोलणं सगळं काही आता सांगितलं होतं. तिचं बालपण, प्रिया, तिचं स्ट्रगल, यशवंत आणि मुलांनी तिला दिलेला त्रास आणि मग त्या रात्री घडलेलं सगळं काही. त्या रात्री ती प्रिया होती. अंधारात तिचा चेहरा मी पाहिलाही नाही आणि तिने पाहिला असता तरी तिला तो आठवला नसता. You mean इतके दिवस तू ज्या मुलीला शोधत होतास ती मुलगी तुझ्या घरात होती, तुझी बायको बनून. ग्रेट. आता हर्षलच्या चेहऱ्यावरचं आश्चर्य खळखळून हळूहळू आनंदात कन्वर्ट व्हायला लागलं होतं. म्हणजे तुला प्रिया तिथे भेटते का भेटते का? तू तिला विच वाचवतोयस काय? आणि नंतर तिच्यासमोर लग्नाचा प्रपोजल ठेवतोयस काय? आणि ती तुझ्या घरात येते काय? Simply unbelievable. हर्षलने इकडे तिकडे पाहत आपल्या केसातून आता हात फिरवला आणि खूप मोठा धक्का होता त्याच्यासाठी तो. सध्या तो जे फील करत होता ते शब्दात सांगण्यासारखं नव्हतं. एक मिनटं, एक मिनटं, म्हणजे प्रिया प्रेग्नेंट आहे ते बेबी? आता त्याला पुढचं क्लिक झालं. हर्षलचं पुढचं बोलणं गेलं नाही. माझं माझं आणि प्रियाचं बाळ आहे ते. हे ऐकून हर्षलने उठून डायरेक्ट विवेकला तर मिठीच मारली आणि कॉंग्रॅच्युलेशन्स, बाप होणार आहेस तू. I am so happy for you. Harshal खुश होता विवेकसाठी. आता तर डबल पार्टी पाहिजे आहे तुझ्याकडून. डबल कशाला, तुझं बेबी या जगात येईपर्यंत दर महिन्याला एक पार्टी घेईल मी तुझ्याकडनं. प्रथमदर्शनी कुणालाही सगळं सोपं वाटलं असतं. हर्षलच्या बाबतीतही तेच झालं. हर्षलच्या बोलण्यावर विवेक खिन्नच हसला. Yes, I am going to be a father, but माझं नशीब खराब की तो आनंद मला साजरा करता येत नाहीये. माझी बायको माझ्या डोळ्यासमोर आहे पण तिला प्रेमाने मिठीत घेताही येत नाहीये. तिच्या पोटावर हात ठेवून माझ्या बाळासोबत गप्पाही मारता येत नाहीत. हे सगळे क्षण ज्यावर माझा हक्क आहे ते माझे असूनही माझे नाही आहेत. एवढंच काय तर.
नवऱ्याच्या नात्याने आपलं कर्तव्यही निभावता येत नाही आहे, प्रियाची काळजीही घेता येत नाही आहे. ती घेण्याचा मी प्रयत्न केला तर प्रश्न, आश्चर्य आणि भीती दिसते तिच्या डोळ्यात मला. विवेक आपली हतबलता बोलून दाखवत होता. विवेक, I can understand, पण जर आता खरं काय ते कळलं आहे तर why are you hiding from her? खरं काय ते तिला सांगून टाक आणि I am sure ती नक्कीच समजून घेईल. नाही हर्षल, एवढ्या सहजासहजी शक्य नाही आहे. जी चूक चूक माझ्याकडून झाली आहे त्यानंतर प्रिया समजून घेईल अशी अपेक्षा करणं it's not right. विवेक म्हणाला तसं हर्षलने प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचसोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा, बाय.